प्रख्यात शास्त्रीय नृत्यतज्ञ श्रीमती डॉ किशुपाल संचालित नृत्यालिका प्रतिष्ठानच्या अडतीसव्या वर्धापन दिनानिमित्त सुप्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक कैलासवासी सुबल सरकार यांना श्रद्धांजली प्रित्यर्थ आठवणीतले सुबलदा हा नृत्यमय कार्यक्रम नुकताच श्री शिवाजी मंदिर नाट्यगृहात सादर झाला सदर कार्यक्रमात कैलासवासी सुबल सरकार यांच्या नृत्य दिग्दर्शित गाण्यांवर नृत्यालिका प्रतिष्ठानच्या विविध शाखेतील एकशे पंचवीस उत्साही विद्यार्थ्यांनी नृत्य सादरीकरण केले या प्रसंगी प्रसिद्ध अभिनेते मिलिंद गवळी उपस्थित राहिले असून त्यांच्या हस्ते भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले प्रख्यात नृत्य दिग्दर्शक कैलासवासी सुबल सरकार यांनी आपल्या नृत्य दिग्दर्शनाने एक काळ गाजवला होता त्यांच्या लाजवाब नृत्य दिग्दर्शनाने अनेक चित्रपट सुपरहिट झाले होते त्यांच्या आठवणी त्यांनी नृत्य दिग्दर्शित केलेल्या अनेक चित्रपटातील गीते नृत्य या कार्यक्रमात पाहायला मिळाल्या एकोणीसशे शहाऐंशी साली स्थापन झालेल्या नृत्यालिकाच्या आज संपूर्ण महाराष्ट्र व, व विदेशात जवळजवळ छत्तीस शाखा आहेत व अनेको विद्यार्थी विद्यार्थिनी नृत्याचे धडे घेत आहेत त्यांच्या शिक्षणक्रमात शास्त्रीय नृत्यात भरतनाट्यम कुचीपुडी लोकनृत्य आणि भारतीय बॅले नृत्याचा समावेश आहे नृत्यालिकाच्या कलाकारांनी आतापर्यंत तिरुक्ती फेस्टिवल गोवा फेस्टिवल शिवा फेस्टिवल वर्तुल तसेच विविध वाहिन्यावरील प्रतिष्ठित कार्यक्रमातून सहभाग घेतला आहे तसेच विविध मालिका व सिनेमामधूनही नृत्यालिकाच्या कलाकारांनी आपल्या नृत्याचा आविष्कार सादर केला आहे नृत्यालिकाच्या संचालिका श्रीमती डॉ किशुपाल यांना हैदराबाद शासनातर्फे नृत्य प्रचार रत्न तसेच महाराष्ट्र गौरव व शिक्षक रत्न त्याचप्रमाणे तिरुपतीतर्फे नृत्य शिरोमणी आणि एकता कल्चरल अकॅडमी या संस्थेने त्यांना नृत्यासाठी गोपीकृष्ण पुरस्कार देऊन गौरविले आहे त्याचप्रमाणे त्यांनी भरतनाट्यम नृत्याविषयी माहिती आणि महत्त्व विशद करण्यासाठी संदर्भ पुस्तकाचं लेखन केलं आहे त्यांनी आतापर्यंत भारत युरोप आणि एशियामधील अनेक देशांमध्ये आपल्या अभिजात नृत्याचे कार्यक्रम यशस्वीरित्या करून तिथल्या रसिकांची वाहवा मिळविली आहे त्यांच्या वर्तुल ऊर्जा व अनुष्ठान या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता कॅडबरी एच डी एफ सी टाटा रिलायन्स आय सी आय सी आय कोलगेट पामोलीभ यासारख्या प्रतिष्ठित कंपन्यांमधूनही श्रीमती डॉक्टर किशूपाल यांनी आपल्या नृत्याचा आविष्कार सादर केला आहे नमस्कार सगळ्यांना आज खूप आनंदाचा दिवस आहे नृत्यालिका प्रतिष्ठान या आमच्या संस्थेचा अडतिसावा वर्धापन दिन आम्ही साजरा करीत आहोत आणि बाबांच्या आठवणीत कैलासवासी सुभल सरकार सगळे आमचे स्टुडंट्सचे लाडके अंकलजी त्यांच्या आठवणीत त्यांनी चित्रपटातले जे कोरिओग्राफी केलेले त्या काळातले सुंदर सुंदर नृत्य महोत्सव आहे आणि सतीश रणदिवे सर आहे संजीव नाईक सर आहे हे अशी दिग्गज मंडळी आहे की ते बिहाइंड दी ही जी मंडळी जी ऑनस्ट्रीना कलाकारांचा खास सपोर्ट सिस्टम असतो आमच्या सोबत आहे आणि सगळ्यात ज्यांनी बाबांसोबत बरीच गाणी केलेली आहेत खूप आहे त्यांच्या त्यांच्यासोबत तर या सगळ्यांना एकशे पंचवीस विद्यार्थी म्हणजे सगळ्या ब्रांचेस माझे अगदी नाशिक पासूनचे मुंबईचे सगळे ब्रांचेस निवड सगळे ब्रांचे नाही एकशे पंचवीस विद्यार्थ्यांना घेऊन

त्याच्यामध्ये एकच नृत्य दिग्दर्शक असतात आणि आजच्या काळात एकाच चित्रपटात चार गाणी असते तर प्रत्येकाला वेगवेगळा फोले म्हणजे म्हणतात ना एका आ, एका हाताने पूर्ण अधिराज्य गाजवलेले सहाशे चित्रपटांचं नृत्य दिग्दर्शन केले खूप मोठी व्यक्ती आणि त्यांची मी मुलगी आहे या गोष्टीचा खूप अभिमान आहे आणि आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहोत हे माझं सगळ्यात जास्त मत मराठी चित्रपट इतके त्यांनी गाजवले त्याच्यासोबत हिंदी हिंदी मोठे मोठे चित्रपट नाव म्हणजे माधुरी दीक्षित चित्रपट असे खूप चित्रपट अमिताभ बच्चनचे वगैरे आले होते पण मराठीला डेट दिलेली असली तर कधीही हिंदी किंवा इतर भाषिक मराठीवर प्रेम त्यांचं आणि हाय तेच महाराष्ट्रावरच प्रेम आम्ही सगळे जमतोय माझा मुलगा मी माझी सून मी खास मराठी आहे कारण की याच मातीत जन्मले आणि माझे बाबा जाताना म्हणून गेले होते की दोन भूमी असतात प्रत्येकाची एक जन्मभूमी आणि एक कर्मभूमी बाबांचा जन्म जरी बंगालमधला असला तरी त्यांची कर्मभूमी ही महाराष्ट्र होती आणि ते नेहमी म्हणत असत जातानाही तेच म्हणाले होते की जर मला परत जन्म मिळाला आणि जर तो

वयात आमचं अंतर जरी असलं तरी मी त्याचा खूप आदर करायचो आणि मला त्यांच्याकडे खूप शिकायला माणूस कसा असायला हवा सुगलधाने खूप कष्ट इतके गाणे केले इतके सिनेमे केले के इतक्या भाषांमध्ये सिनेमे केले त्यांनी पण सुगलधाने कधी त्याचा गर्व प्रत्येक सिनेमा मी नवीन फोटोग्राफर असल्यासारखं ते करायचे त्याच्यानंतर आम्ही असंच पाहिजे नव नव चित्रपट आम्ही अमरावतीला केला त्यावेळेला पहिल्यांदा चित्रपटात पदार्पण होतं आणि तुझ्या सिनेमा काहीच माहिती या पद्धतीने तुझ्या करून घेतलं ते आम्ही बघत होतो आणि आम्हाला आश्चर्य वाटत की की कोणालाही नाचू शकतात कसंही नाचू शकतात आणि त्यांच्याकडून कॉन्फिडन्स होतो मला तर त्याच्यानंतर मी एक सात आठ सिनेमे सुबलदान बरोबर केले आणि ज्या ज्या मला सुबलदा असायच्या आता मोस्ट वॉन्टेड मध्ये सुबलदाने कोरिओग्राफ केलेली गाणी होती तर मला त्यांच्या बरोबर नाचायला कधीही भीती वाटली नाही किंवा कधीही मला असं दडपण आलं नाही ना। मास्टर होत आणि आजही इतक्या वर्षानंतर आज तेरा वर्ष झाले आजही इतक्या वर्षानंतर असं वाटत ते जात नाही म्हणजे ऊर्जा एनर्जी जी एनर्जी तुम्हाला ना पुढे आयुष्यामध्ये काहीतरी करण्यासाठी तुम्हाला चांगलं काम करण्यासाठी ती ऊर्जा अजूनही मिळते सुबंधांचं नाव जरी काढलं किंवा सुबंधांचा विचार जरी काढला तरी बुरु शांत बसायचं नाही प्रयत्न करत राहायचं त्याने प्रयत्न करत हे सुबलतांकडे मला शिकायला आणि ते शेवटी सुबलतांबरोबर काम केलं तिथून नितीनबरोबर काम केलं आणि नितीनच्या मुलाबरोबर कार्तिक बरोबर पण तीन पिढ्यांबरोबर काम केलेलं आणि अख्खी फॅमिली म्हणजे सुबलदानचा जो अंश आहे त्याच्यामध्ये त्यामुळे ते सुद्धा फार काम आजही हा कार्यक्रम आपण जो करतोय हा किशोरी खूप महिने त्याच्यावर मेहनत करून हा आज इतका सुंदर कार्यक्रम तरी घडून आणतो सव्वाशे स्टुडंट आज परफॉर्म करतात सुवर्णांच्या असंख्य गाण्यांवर एक कार्यक्रम एक साधी गोष्ट किशोरी पण खूप प्रमाणे काम करतात

लक्षण अशी म्हणजे मौनिक अशी ही साध आहे आणि सुबंधा एक आदरांजी एक हे गेलेले दे. मला वाटते आजचा हा कार्यक्रम म्हणून जवळजवळ ते मला वाटते व साधारण एक महिना दीड देण्यामध्ये सुबंधांनी केलेला नाही तर कुठं सुबंध असतील आणि ते कार्यक्रम राहत असतील

ते तेवढ तेवट ठेवण्याचं या अनुषंगानं जे जे करणार ते त्यांनी आठवणी खर्च झाले त्यासाठी वेगळ्या लोकांचा संबंध म्हणजे त्यांनी सुबल एकंदरीत व आठवणी म्हणून सुद्धा ते झालं त्याशिवाय मराठी चिन्ह त्या काळातल्या सगळ्या आठवणी त्याचा एक दस्त आहे त्या अनुषंगाने तयार आणि फार मोठं काम पिशोपाळ केलेलं आहे आणि मला खरोखर कौतुक वाटतं नवी कशी असावी एखाद्या कलाकाराची त्या कलाकाराचं जे काय जे काय कलाकृती आहे त्या त्या संदर्भात त्याचं नाव सतत आपण कसं ठेवावं बाबतीत खरोखर मला म्हणजे खूप घोषणा वाटतं शिवजींचं आता आतासुद्धा

आमच्या गुरु डॉक्टर कृषीपाल यांच्या वडाळा ब्रांचचा पूर्ण वडाळा ब्रांच पाहिले आणि त्यांनी फक्त अज्ञात केला आणि ह्या दिवसासाठी मी आम्ही वर्षभर वाट बघत असतो आणि हा अॅन्युअल डे असतो तर सगळे ब्रांच एकत्र येऊन परफॉर्म करतात आणि मजा करतात प्रत्येक सॉन्ग आम्ही खूप आनंद ह्या वर्षी असं ठरलं की प्रत्येक जे कोरिओग्राफ केलेले आहे आपले जे मोठे मोठे चित्रपट मराठी हिंदी जे कोरिओग्राफ केले त्या गाण्यांवर आम्ही घ्यावं असं खानने सांगितलं त्यामुळे सगळीकडे फास्ट फास्ट जवळजवळ महिनाभर मुली आणि याची साथ म्हणजे पॅरेंट्सने आम्हाला दिली आणि सगळ्यांनी उत्साहाने आजच्या दिवसाची म्हणजे सगळे उत्साहाने वाट बघत होते आणि खूप सुंदर एक एक नृत्य अक्षर निवडून काढलेले आहे आणि इतकं सुंदर आणि आम्ही खूप आनंद लागते आम्ही स्वतः आनंद घेतो आणि आम्ही आणि हेच आम्हाला आमच्या गुरुंनी शिकवलेलं आहे बस मी एवढंच सांगू शकते धन्यवाद या आरती राज्याध्यक्ष